डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. राहुरी तालुक्यातील मल्हारवाडी येथील जय मातादी नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही शारदीय नवरात्रोत्सव साजरा होतोय. गेली बारा वर्षांपासून मल्हारवाडी येथील जय मातादी नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं नवरात्रोत्सवाचं आयोजन केलं जातं. यावर्षी श्री क्षेत्र मोहटादेवी ते मल्हारवाडी अशी पायी ज्योत आणली गेली. तर ज्योत आणण्यासाठी मल्हारवाडी येथील सुमारे शंभर कार्यकर्ते मोहटादेवीला गेले होते. गुरुवारी तीन ऑक्टोबरला सकाळी मल्हारवाडी येथील चौकात या ज्योतीचं भव्य स्वागत झालं आणि त्याची विधिवत पूजा करून कृष्णाई गुरुकुल वारकरी शिक्षण संस्था कात्रड यांनी पारंपरिक वाद्य आणि भजनी मंडळ लहान मुलांच्या तालमृदुंगाच्या गजरात जय मातादीचा जयघोष करत ग्रामपंचायत कार्यालयासमोर देवीच्या मूर्तीची स्थापना केली गेली. यंदाच्या या शारदीय नवरात्रोत्सवात जय मातादी नवरात्र मित्रमंडळाच्या वतीनं कीर्तनाचं आयोजन केलं गेलंय. शुक्रवारी चार ऑक्टोबरला हरिभक्तपरायण सचिन आनंदे, कांचन लकडे, गोविंद महाराज नायकवाडे, साई मल्हार जागरण पार्टी, हरिभक्तपरायण आरतीताई गाडेकर, अमृतवर्षा ऑर्केस्ट्रा आणि स्वरविजय ऑर्केस्ट्रा अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलंय, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष अनिल काळे, उपाध्यक्ष ऋषी झावरे, खजिनदार संजय गावडे यांनी दिली.
आज पासून बारा वर्षापूर्वी आमचं जय मातादी नवरात्र उत्सव मंडळ हे चालू केलेलं आहे. ते शून्यामधून चालू करून आज त्याची भरभराटी पूर्ण गावामधील प्रत्येक कुटुंबातील एक व्यक्ती हा जय मातादी तरुण मंडळामध्ये सदस्य म्हणून काम करतो व तो काम करत असताना हिरारीने काम करतो. दहाची दहा दिवस तो आपल्या घरचं काम बंद करून नवरात्र उत्सवासाठी दहा दिवस पूर्ण वेळ देतो. त्याचबरोबर अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सेक्रेटरी यांच्या आधिपत्याखाली हे मंडळ काम करीत असतो. काम करीत असताना सर्व सदस्य त्यांची आज्ञेचे पालन करतो. मंडळाच्या वतीनं पहिल्या दिवशी जंगी अशी मिरवणूक असते. त्यानंतर आठ दिवस सलग संध्याकाळी आठ ते बारा वाजेपर्यंत कार्यक्रम असतात. कीर्तन, भारूड, त्याचप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम असतात. हे कार्यक्रम करीत असताना गावातील महिला, पुरुष सर्व जातीने उपस्थित असतात व त्या कार्यक्रमाला स्वरूप चांगल्या प्रकारचं आणतं आणि कुठल्याही प्रकारचा गडबड गोंधळ करीत नाही व शांततेने कार्यक्रम पार पाडित असतात.
सगळ्यांची एक
युती असल्यामुळं या ठिकाणी दरवर्षी चांगल्या प्रमाणामध्ये
उत्सव साजरा केला जातो.
या मुलांनी जवळजवळ बारा लाख रुपये या ठिकाणी भिशी तयार केलेली.
त्या दिवशीचा
उपयोग त्यांनी पुढील काळामध्ये एखादं मंदिर या
बांधावा अशी
या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो. जय माता देवीचं मंदिर
छोटं काय
या गावामध्ये यांनी या ठिकाणी सुरू करावं
असं मला वाटतं.
आणि पुढील कार्यक्रमांना या मुलांना आणि या ठिकाणी हा जो कार्यक्रम आहे कात्रज येथील मुली चांगल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्यांनी पावले धरून या ठिकाणी कार्यक्रमाला यांचा सुद्धा या ठिकाणी मल्हारवाडी ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.
चांगली शोभा आणली. वरून ज्योत या ठिकाणी आणण्यात आलेले आहे. या ठिकाणी घरोघर या देवीचे जी ज्योत होती त्या ज्योतीचं पूजन होत असतं आणि त्या पूजन होऊन प्रत्येक घरोघर सगळ्या महिला या ठिकाणी एकत्रित येऊन एकोप्याने हा मिरवणूक साजरी करतात. त्यानंतर रोज सकाळी आणि संध्याकाळी या ठिकाणी आरती होत असते. आरतीला सगळं गाव उपस्थित या ठिकाणी असतं आणि सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा चांगल्या मोठ्या काळात जल्लोषात या ठिकाणी होत असतात. ऑर्केस्ट्रा असतात, त्यानंतर चांगले कीर्तन असतात आणि अशा स्वरूपाचे कीर्तन या ठिकाणी होत असतात. असे उत्कृष्ट कार्य आणि या ठिकाणी देशी पद्धतीने आमचं या गावचं नियोजन होत असतं. आज ही भरभराटी घेऊन आमच्या मंडळाकडे एक तेरा चौदा लाख रुपये आम्ही या वर्गणीतून शिल्लक ठेवलेले आहेत. असं आमचं हे मंडळ अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी काम करतंय. सर्व तरुण एकोप्याने या ठिकाणी सामील होत असतात आणि कुठेही मतभेद नसतो. राजकीय मतभेद बाजूला ठेवून पक्षविरहित हे जय मातादी नवरात्रोत्सव तरुण मंडळ मल्हारवाडी अतिशय राहुरी तालुक्यामध्ये उत्कृष्ट काम करतंय. या भागामध्ये अतिशय नियोजनबद्ध कार्यक्रम उपस्थित केले जातात, कार्यक्रम साजरे केले जातात आणि त्याला कुठलाही गालबोट लागत नाही. आणि ऑर्केस्ट्रा, त्याच्यानंतर महिलांचे कीर्तन, पुरुषांचे कीर्तन या ठिकाणी अतिशय उल्हासात साजरे केले जातात. असं आमचं हे जय मातादी मंडळ मी या गावचा एक नागरिक म्हणून आणि एक माजी अध्यक्ष म्हणून या गावाचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. अशीच सहकार्य गावाने यापुढे या मंडळाला करावं आणि आमच्या या निधीतून एक अतिशय उत्कृष्ट काम या ठिकाणी काहीतरी मंदिर वगैरे काहीतरी नियोजन करण्यात सर्व मंडळ विचार करतो आणि एकच निर्णय होत असतो.
यावेळी या पायीज्योत सोहळ्याचं स्वागत करून तिची विधिवत पूजा करण्यात आली आणि त्यानंतर संपूर्ण गावातून या ज्योतीची मिरवणूक काढली गेली. मिरवणुकीमध्ये मल्हारवाडी येथील महिला, पुरुष आणि लहान मुलं मोठ्या संख्येनं सहभागी झाले. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.